मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला स्विंग ट्रेडिंगवर असणार आहे, चॅप्टर पहिला. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण काय पाहणार आहे, तर सर्वात पहिले ना swing trading काय आहे आणि त्यामध्ये रिस्क काय असणार आहे हे आपण पहिल्या चॅप्टरमध्ये पाहणार आहे मित्रांनो. Because swing trading भरपूर जणांना माहिती आहे, पण ज्यांनाही नाही माहिती आहे किंवा त्यांना एकदम बेसिक नॉलेज पण नाही ना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो की नेमकी swing trading काय. आता ट्रेडिंगचे भरपूर असे प्रकार पडत असतात, तुम्हाला माहिती आहे की इंट्राडे ट्रेडिंग आहे मित्रांनो, बरोबर आहे. त्यानंतर बी टी एस टी आज बाय करायचं उद्या सेल करू शकतो आपण, ऑप्शन ट्रेडिंग आहे, असे हे भरपूर प्रकार आहे. पण सर्वात महत्त्वाचं swing trading आहे. swing trading का महत्त्वाचं आहे मित्रांनो? Because of swing ट्रेडिंगमध्ये आपलं रिस्क इंट्राडेपेक्षा किंवा ऑप्शन ट्रेडिंगपेक्षा, ऑप्शन सेलिंगपेक्षा किंवा जेही इतर सेगमेंट आहे शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट कमवायचे त्यामध्ये सर्वात कमी रिस्क होते. मी असं बिलकुल म्हणत नाही की तुम्हाला इथे रिस्क पाहायला मिळणार नाही, इथे तुम्हाला रिस्क पाहायला मिळणारच आहे, पण सर्वात कमी रिस्क तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे आणि इथे टोटली माइंडसेट हे डिफरन्स असतं. आता सर्वात पहिले आपण समजून घेऊ की एखादा शेअर कधी आपण बाय केला आहे सपोज दहा रुपयाला आणि त्याच दिवशी कधी त्याला सेल केलं तर आपण त्याला इंट्राडे म्हणू शकतो. पण तुम्ही दोन दिवसापेक्षा जास्ती मित्रांनो त्याला होल्ड करायला लागला तो इथून तुमचं swing trading एक चालू होतं. पहा, स्विंग ट्रेडिंगच्या वेगवेगळे कन्सेप्ट आहेत, शॉर्ट टर्म आहे, लॉंग टर्म आहे, मीडियम टर्म आहे, ह्या प्रकारे त्याचा क्रायटेरिया आहे. ते आपण तर ह्या पूर्ण सिरीजमध्ये थ्रूआउट पाहणारच आहोत. पण सर्वात पहिले समजून घ्या, दोन दिवसापेक्षा तुम्ही जास्ती त्याला होल्ड करताय तर तुम्ही ते स्विंग ट्रेडिंगमध्ये जातात. आता स्विंग ट्रेडिंगमध्ये जात असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ना, आपण इथे ऑप्शनला टोटली अवॉइड करणार आहे मित्रांनो. ऑप्शन आपण इथे इन्क्लूड करणार नाही आहे, कारण ऑप्शनची सायकोलॉजी वेगळी आहे. आणि जे मी तुम्हाला प्रॉमिस केलं आहे की सिरीजला चांगला रिस्पॉन्स आल्यावर आपले सहा चॅप्टर इथे येणार आहेत, तेव्हा मी ऑप्शनच्या रिगार्डिंग पण स्विंग ट्रेडिंगचे दोन चॅप्टर प्लॅन केलेले. पण सध्या आपण ऑप्शन पाहणार नाही, आपण काय पाहणार आहे, फ्युचर सेल किंवा फ्युचर बाय आपण करू शकतो, कारण त्याचा पिरियड तुम्हाला तीन महिन्यापर्यंत ते एक्सटेंड करता येतं, म्हणून त्याचा पिरियड एक स्विंग ट्रेडिंगचा कन्सिडर आपण घेऊ शकतो आणि तिचा टाइम डिके नसतो मित्रांनो, त्यामुळे फ्युचरला आपण इन्क्लूड केलं आहे. आणि कॅश सगळ्यात सेफ हे कॅश सेगमेंट आहे की आपण कॅशमध्ये हे swing trading कशा प्रकारे करायला पाहिजे. तर सर्वात पहिले दोन दिवसापेक्षा कधी तुम्ही जास्ती होल्ड करताय तर आपण याला swing trading इथे कन्सिडर करू शकतो. आता त्यामध्ये काय, तुम्ही सपोज दहा रुपयाला शेअर केला आणि तुम्ही तो पंधरा रुपयाला विकलाय, म्हणजे तुमचं इथे कुठे पाच रुपयाचं हे प्रॉफिट झालेलं आहे. आता हा प्रॉफिटचा ड्युरेशन आहे ना, ही दोन दिवस, तीन दिवस, कधी कधी तर सात दिवस, कधी त्यापेक्षा जास्ती पण असू शकते मित्रांनो, हे स्टॉकच्या मोमेंटमवर आहे. पण हा जो प्रॉफिट तुम्ही अर्न करताय तर त्याला आपण स्विंग ट्रेडिंगमधला प्रॉफिट कन्सिडर धरणार आहे, जेव्हा तुम्ही हे दोन दिवसाच्या वरती त्याला होल्ड करताय तेव्हा. आता swing trading आहे ना एक ट्रेडिंगची स्टाईल आहे आणि त्यामध्ये शॉर्ट टर्ममध्ये जे प्राईजमध्ये मुमेंटम येते, म्हणजे शेअरमध्ये जी मुमेंटम येते ना त्याला आपण कॅश करायचा प्रयत्न करत असतो. तर आता आपण याला जे ॲनालिस करतो ना तर ते ना एक तर आपण त्याला आहे ना प्राईज ॲक्शनवर करतो मित्रांनो, म्हणजे टेक्निकल ॲनालिसिस, चार्ट रिडिंग, भरपूर गोष्टी येतात. आणि दुसरं स्विंग ट्रेडिंगमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे फंडामेंटल, म्हणजे कंपनीची ग्रोथ काय, कंपनीकडे किती ऑर्डर आहे, कंपनीवर काही लोन नाही का, इन डिटेल एक व्हिडिओ आपला ऑलरेडी बनलेला आहे, आपण या सिरीजमध्ये ते पाहणार सुद्धा. मग ह्या दोन गोष्टी मेन आहे. शॉर्ट टर्मसाठी तुम्ही swing trading करता तर तुम्हाला इथे ना चार्ट ॲनालिस आणि टेक्निकल ॲनालिस शिकणं गरजेचं आहे. आणि तुमचा पिरियड कधी जास्ती दिवस होल्ड करायचा आहे मित्रांनो तर या ठिकाणी तुम्हाला फंडामेंटल ॲनालिस सुद्धा करणं गरजेचं आहे. हे दोन प्रमुख गोष्टी आहे स्विंग ट्रेडिंगसाठी. आता सर्वात महत्त्वाचं आहे, तुम्ही एखादा शेअर बाय केला तर किती दिवस होल्ड करू शकता. जसं मी तुम्हाला इंट्राडेचं उदाहरण सांगितलं की तुम्हाला एका दिवसातच तो सेल करायचा आहे, पण इथे तुम्ही ना त्याला वन वीक, टू वीक, दोन महिने, तीन महिने अशा टर्मवर तुम्ही त्याला होल्डसुद्धा इथे करू शकता. त्याचा टाईम पिरियड आपल्या टार्गेटनुसारही आपण इथे ठेवू शकतो मित्रांनो. आता स्विंग ट्रेडिंगमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की इथे एक्झाम्पल आपण पाहू शकतो. आता ही जी प्राईजमध्ये मोमेंटम आलेली, ह्या मोमेंटममध्ये आपण कुठे एंटर करतो. सपोज इथे एंटर केलं, इथे आपण सेल केलं, तर हा जो बिटवीनचा प्रॉफिट आहे हा आपला झालेला असतो मित्रांनो. मग स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्ही कुठे एंटर होताय आणि त्याला कुठे तुम्ही सेल करताय, त्यामध्ये किती प्रॉफिट तुम्ही जनरेट करता, ही सर्वात महत्त्वाची कन्सेप्ट आहे आणि हिच्यावरच तुमचं स्विंग ट्रेडिंगवरचं प्रॉफिट किंवा किती छान प्रकारे तुम्ही स्विंग ट्रेडिंगला करू शकता हे डिपेंडेड आहे. आणि मोस्टली ना ट्रेडर मित्रांनो स्विंग ट्रेडिंगसाठी ना चार्टचा सर्वात पहिले वापर करतात की त्यांना कमी पिरियड आहे, मग तिच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्नसुद्धा आपण इथे वापरू शकतो चार्टच्या रिगार्डिंग. आणि काही लोक ना फंडामेंटलीच पाहतात, चार्टला ते पाहत नाही. कंपनीची ग्रोथ ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितले, कंपनीचे रिझल्ट येणार आहे मित्रांनो, त्या टायमाला सुद्धा काही जण अशा पोझिशन इथे बनवतात. त्यांना कधी वाटतंय कंपनीचा रिझल्ट या ठिकाणी चांगला येणार आहे तर ते पहिले लोअर प्राईजला ते परचेस करतील आणि रिझल्ट चांगला आला तर त्यामधनं ते चांगलं प्रॉफिटसुद्धा या ठिकाणी बनवू शकता. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही swing trading करता तर फंडामेंटल आणि टेक्निकल ॲनालिसिसला कधी तुम्ही कंबो केला म्हणजे एकत्र केलं ना तर तुमचं प्रॉफिट होण्याची पॉसिबिलिटी इथे खूप जास्ती प्रमाणात वाढलेली असते. आता हिच्यात मी जी तुम्हाला रिस्क सांगितली होती ती रिस्क काय होते ना, काही जणांकडे पैसे कमी असतात, मग ते पॅनिक शेअर घेऊन घेता आणि ते होल्ड करत असतात. कशावर की त्यांना वाटतं तो वरती जाईल वरती जाईल, तो जात नाही मित्रांनो, इथे ते ट्रॅप होऊन जातं. मग अशा ठिकाणी लॉससुद्धा होण्याची शक्यता आहे. म्हणून आपल्याला इथे फंडामेंटल सुद्धा ॲनालिस करणं गरजेचं आहे.
साधी गोष्ट आहे, तुम्ही एखाद्या दुकानात गेल्यानंतर जेव्हा तुम्ही एखादं प्रोडक्ट घेता तर तुम्हाला ती कंपनी ब्रँड आहे, लोकल आहे, हे सर्व माहिती असतं. आता हे कुठून माहिती होतं तुम्हाला ती कंपनी ब्रँड आहे का, ती कंपनी किती मोठी आहे, कशावरनं समजणार आहे मित्रांनो? तिचं आउटलेट कसं आहे, त्या कंपनीची हिस्ट्री कशी होती, किती जेन्युअन प्रोडक्ट ते बनवतात, यानुसार ते ब्रँड ठरतं आणि त्यानुसार त्याची कॉस्टिंग असते. हे जे नॉलेज आपण घेतो ना ते फंडामेंटल आहे. आणि दुकानात जाऊन रँडमली तुम्हाला जे आवडते ते तुम्ही ते घेताय ना, ह्याला आपण चार्ट रिडिंग म्हणू शकतो. की तुम्ही जे करंटली समोर पाहताय तुम्हाला ते व्हिज्युअल आहे, चार्ट व्हिज्युअल आहे, तर तुम्ही लगेच चार्ट पाहणार आहे, ही कॅन्डल ब्रेकआउट झाला, असं ब्रेकआउट झाला आणि तुम्ही इथे एंट्री केली, तर हे चार्टवर तुम्ही म्हणजे टेक्निकल अनालिसिसवर तुम्ही इथे swing trading करताय. पण जेव्हा तुम्ही एखादी कंपनी टेक्निकल अनालिसिसच्या बेसवर आयडेंटिफाय केली आणि त्याची फंडामेंटल चेक केलं, किंवा एखादी कंपनी पहिले तुम्ही फंडामेंटलवर अनालिसिस केली, त्यानंतर तुम्ही त्याचे टेक्निकल अनालिसिस चेक केले, what ever, आणि त्यानंतर तुम्ही एंट्री केली, तर इथे तुम्हाला छान प्रॉफिट होणार आहे. आणि स्विंग ट्रेडिंगमध्ये काय मित्रांनो, टोटली माइंडसेट हे इथे डिफरन्स असतं. आपल्याला आपल्याला घाबरायचे जास्ती पॅनिक व्हायची गरज नसते, because इथे टोटली सायकोलॉजी वेगळी असते आपली. आपण त्याला जास्ती दिवसासाठी होल्ड करू शकतो. इथे ऑप्शन डीके होण्याची शक्यता नसते. आपण पुढे हंड्रेड पर्सेंट रिटर्न स्ट्रॅटर्जी पाहणार आहे, त्यानंतर वेगवेगळ्या अशा स्ट्रॅटर्जी पाहणार आहे. त्याचा पिरियड मोठा असेल आणि त्या कॅशमध्ये मित्रांनो, तर यामध्ये कॅशमध्ये तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नसते. कधी आपण फंडामेंटल आणि चार्ट अनालिसिस करून कधी इथे swing trading केली तर हे एक बेसिक आहे मित्रांनो. स्विंग ट्रेडिंगमध्ये एक साधी कन्सेप्ट धरा, तुम्ही एका दिवसापेक्षा जास्ती होल्ड करायचं. होल्ड करायचा लिमिट हा आपल्यावर डिपेंडेड आहे, आपल्याला किती दिवस होल्ड करायचा आहे का आपल्याला आपल्या टार्गेटपर्यंत. काहींचं काय असतं, आठ दिवसात जितकं प्राईज जाईल तेवढा मी होल्ड करेल, काहींचं असतं टार्गेटनुसार होल्ड करतात. तर ते वेगवेगळे ट्रेडिंग स्टाईल आहे मित्रांनो तिच्यामध्ये, तर हे आपण पाहणारच आहे. बेसिक काय की एका दिवसापेक्षा जास्ती तुम्ही इथे होल्ड करताय आणि यामध्ये तुम्ही चांगला प्रॉफिट कसं बनवणार आहे ते आपण ह्या सिरीजमध्ये शिकणार आहे. तर swing trading one of the best trading आहे मित्रांनो, की त्यामध्ये प्रॉफिट जनरेट होण्याचे चान्सेस हे इतर ट्रेडिंग स्टाईलपेक्षा जास्ती आहे आणि टेन्शन फ्री आपली सायकोलॉजी स्टेबल राहते आणि इथून आपण कंटिन्यू प्रॉफिट पण कमवायचं आपली शाश्वती या स्विंग ट्रेडिंगमध्ये वाढत जाते मित्रांनो. म्हणून swing trading करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता swing trading करताना लगेच आपण मोठ्या कॅपिटलची गरज आहे का आपल्याला, हा सर्वात मोठा प्रश्न असेल. तर मित्रांनो जेव्हाही आपण शिकतोय तर शिकताना आपलं कॅपिटल या ठिकाणी कमीच असायला हवं. का? कारण आपण कंटिन्यू त्यामध्ये कधी प्रॉफिट बनवायला लागलो मित्रांनो आणि आपलं प्रॉफिट हे कंटिन्यू व्हायला लागलं की आपण हळूहळू आपण यामध्ये कॅपिटल इन्क्लूड करू शकतो मित्रांनो.
आणि आपण स्विंग ट्रेडिंगमधनं चांगला प्रॉफिट काढू शकतो. आता आपण पुढचं जे चॅप्टर पाहणार आहे मित्रांनो ते सर्वात महत्त्वाचं आहे आणि तिथून खरी सिरीज चालू होणार आहे. हा इंट्रोडक्शन स्विंग ट्रेडिंगच्या रिगार्डिंग व्हिडिओ होता. आता पुढचं चॅप्टर सर्वात महत्त्वाचं आहे, माइंडसेट आणि आपली सायकोलॉजी काय असायला हवी swing trading करताना. तर भेटूया आपण पुढच्या चॅप्टरमध्ये. लाईकचं टार्गेट तुम्हाला माहिती आहे, दोनशेचं टार्गेट अचीव झाल्यावरच पुढचा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. तर टार्गेट तुम्ही हिट करा मित्रांनो, लगेच तुमच्यासमोर पुढचा चॅप्टर हे येणार आहे. आणि अशाच प्रकारचं नॉलेज कधी आवडत असेल मित्रांनो तर तुम्ही कमेंट नक्की करायची. कमेंट काय करायची, तुम्हाला जेही प्रश्न आहे ते कमेंट करा मित्रांनो, कारण आपला जो शेवटचं लेक्चर आहे ना त्यामध्ये आपण सर्व प्रश्नांना इन्क्लूड करून त्याचे आन्सर इथे देणार आहोत. तर अशाच प्रकारचे युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.